तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे eKYC संदर्भात. जर समजा eKYC आता लाडक्या बहिणींनी केली नाही तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता भेटेल किंवा नाही या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. आणि सोबतच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होईल या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि अपडेट समोर आलेली आहे. तर दसरा निमित्ताने या ठिकाणी ही एक खुशखबरची अपडेट आलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी व्हिडिओला तुम्हाला जास्तीत जास्त शेअर पण करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, मेन मुद्दा म्हणजे eKYC संदर्भात आहे. आता eKYC जी काही आहे तर ती सर्व या ठिकाणी माता आणि बहिणींना करायची आहे, कारण eKYC माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिलेली की त्याच्यापासून तुम्हाला तुमचा जो काही हप्ता आहे बँक खात्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने लवकर आणि सदृढ या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कुठलंही नुकसान होणार नाही आहे. अशातला या ठिकाणी एक नवीन मुद्दा आणि विषय समोर आलेला आहे. तर महत्त्वाचं म्हणजे eKYC सगळ्यांनाच करायची आहे. eKYC जी काही प्रोसेस आहे तर त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड वगैरे तुम्हाला लिंक करायचं असतं आणि ते तुम्ही घरी बसून ऑनलाईनसुद्धा करू शकतात. आता काही बहिणींना ते जमत नसेल तर ज्याला जमतं त्याच्याकडनं तुम्हाला करून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ स्मार्टफोन जर असेल तर तुम्ही ते घरी बसूनसुद्धा करू शकतात. आता त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे eKYCची Ladki bahini योजनेची वेबसाईट चालू झालेली आहे आणि तुम्ही नवीन फॉर्म भरू शकतात तरच तुम्हाला पैसे मिळतील. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन फॉर्म कोणता, तर लाडक्या बहीण योजनेची जी काही या ठिकाणी वेबसाईट आहे eKYCची, तर ती रात्री 12 ते 1 आणि महत्त्वाचं म्हणजे सकाळी 5 ते 6 दरम्यान तुम्ही eKYCसाठी करू शकतात. तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, तर तुम्ही तो फॉर्म भरू शकतात आणि मग तुम्हाला तिथून पुढं जेवढे पण या ठिकाणी हप्ते आहेत तेवढे कंटिन्यू भेटतील. महत्त्वाचं म्हणजे हाच तुमच्यासाठी निर्णय होता. आता बघा, तुम्हाला कंटिन्यू हप्ते जे काही आहेत लाडक्या बहीण योजनेचे ते eKYC केल्यानंतरच भेटणार आहे. त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका, तो फॉर्म भरून टाका, त्याच्यामध्ये काहीच अवघड नाही आहे, अतिशय सोप्या पद्धतीने तो भरायचा आहे. त्याची वेबसाईट मी सांगितलेलं आहे कधीपर्यंत चालू होईल, रात्री 12 ते 1 आणि सकाळी 5 ते 6 दरम्यान ती चालू असते. त्याच्यावर लोड कमी असतो, त्याच्यामुळे तुम्ही तिथं अपील करू शकता. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल हे तुम्हाला आता जाणून घ्यायचं आहे. तर आता बघा, महत्त्वाचं म्हणजे दसरा जवळ आलेला आहे आणि शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे 1500 रुपये तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट करायचे. म्हणजेच महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबरचे 1500 आणि दसरा निमित्ताने तुम्हाला या ठिकाणी समोरच्या महिन्याचे जे काही पैसे आहेत असे 1500 गुणिला 2 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हाच सगळ्यात मोठा निर्णय आहे. आता कधीपर्यंत क्रेडिट होतील तर दसऱ्याच्या अगोदर या ठिकाणी अपडेट आल्यानुसार दसऱ्याच्या अगोदर क्रेडिट होतील.
जर शासनाने निर्णय घेतला तर तुमचा दसरा या ठिकाणी जो गोड होणार आहे. आणि राहिला प्रश्न दिवाळीचं बोनस आणि दिवाळीचं गिफ्ट, तर दिवाळीचं सुद्धा देखील तुम्हाला गिफ्टचा विचार केला जाणार आहे. माननीय ज्या काही आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आहेत त्यांनीसुद्धा माहिती दिलेली की लाडक्या बहिणींची जी काही दिवाळी आहे तर ती गोड करण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आणि त्याच्यामुळं तुम्हाला गिफ्ट असो किंवा बोनस असो, त्याचं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी गिफ्ट म्हणजे कुठली तरी वस्तू किंवा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे जे काही आहेत पैसे, तर ते सुद्धा देखील तुम्हाला दिले जाणार आहे. आता निर्णय अजून बाकी आहे, थोडे दिवस तुम्हाला वेट करायचं आहे. जसंही गिफ्ट वाटप आणि पैशांसंदर्भात अपडेट येईल तशी मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींचे रद्द झालेले फॉर्म आहेत मे महिन्यापासून, तर त्यांना देखील त्यांचे बाकीचे हप्ते समोरच्या महिन्यापासून पुढं कंटिन्यू भेटणार आहे. गव्हर्नमेंटचा निर्णय झालेला आहे. आता सगळं काही मी तुमच्या लक्षात आणून दिलेलं आहे. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, काही अडचण असेल तरी कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा प्लीज. तुम्हाला काही पैसे लागत नाही आहे तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.